रामकृष्ण हरी. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आज आपण बघणार आहोत संत श्रेष्ठ नामदेव महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं त्यांचं जीवन चरित्र. महाराष्ट्रामध्ये ज्या संतांनी वारकरी संप्रदायाचा जो पाया रचला, त्या पायामध्ये ज्ञानदेवी रचिला पाया उभारिले देवालया, असे ज्ञानोबारायांच्या सोबत असणारे संत श्रेष्ठ नामदेव महाराज. आणि नामदेव महाराजांनी महाराष्ट्र, पंजाब आणि देशभर संप्रदायाचा प्रचार प्रसार केलेला आहे. तर नामदेव महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आपण त्यांचं जीवन चरित्र जाणून घेणार आहोत. काही जे संत आहेत त्या संतांचं वेगळेपण आहे, प्रत्येक संताचं एक वेगळेपण आहे. जसं की ज्ञानाची मूर्ती म्हणजे ज्ञानेश्वर माऊली, प्रेमाची मूर्ती म्हणजे संत नामदेव महाराज, दया आणि शांतीची मूर्ती म्हणजे संत एकनाथ महाराज, तर झळझळीत वैराग्य म्हणजे संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय. अशा पद्धतीने हे संतांचं वेगळेपण आपल्या भूमीमध्ये आपल्याला बघायला मिळतं, ग्रंथामधून सुद्धा आपल्याला ते बघायला मिळतं. प्रत्येक संतांचं अवतार कार्य वेगवेगळे, कोण किती जगलं याला महत्व नाही, कोणाचं कार्य किती मोठं आहे याला फार महत्व आहे. अगदी वयाच्या 22व्या वर्षी समाधिस्थ होणारे ज्ञानोबाराय हे वारकरी संप्रदायाचे आपण त्यांना प्रमुख म्हणतो. ज्ञानदेवी रचिला पाया म्हणजेच वेगवेगळे संत वेगवेगळ्या अवतार कार्य, वेगवेगळ्या कार्यकाळामध्ये संप्रदायासाठी वेगवेगळं काम उभं करून निघून गेलेले आहेत. वयाच्या 42व्या वर्षी जगद्गुरु तुकोबारायाने सदैव वैकुंठ गमन केलं, तर वयाच्या 62व्या वर्षी शांतिब्रह्म एकनाथ महाराज यांनी जलसमाधी घेतली. तर नामदेव महाराजांना 80 वर्ष दीर्घ आयुष्य त्यांनी लाभलं आणि त्यांनी कार्य केलं संप्रदायाकरता. 80व्या वर्षी त्यांनी पायरीमध्ये, पांडुरंगाच्या दारामध्ये पायरीमध्ये समाधी घेतली. पण नामदेव महाराजांचा इतिहास काय, तर मूळचे नामदेव महाराजांचं घराणं आहे नरशी बामणे, मराठवाड्यातील नरशी बामणे या ठिकाणचं त्यांचं मूळचं घराणं होतं. वडिलांचं नाव होतं दामासेठ आणि आईचं नाव होतं गोनाई. कापड विकणे हा त्यांचा काय होता, व्यवसाय होता. पुढे ते पंढरपूरला आले. पंढरपूरला आल्याच्या नंतरही ते कापड विकण्याचा व्यवसाय करू लागले.
करत असताना ते पांडुरंगाच्या मंदिरात जायचे, भक्ती करायचे, नैवेद्य द्यायचे. आणि असं चालू असताना त्यांना दामाशेठ आणि गोणाई यांना खूप वर्ष अपत्य झालं नाही. पुढे त्यांनी पांडुरंगाकडे विनंती केली की आम्हाला अपत्य व्हावं किंवा आम्हाला अपत्य मिळावं, आणि ती विनंती पांडुरंगाने ऐकली. असं म्हणतात कार्तिक शुद्ध एकादशीला नदीमध्ये स्नान करत असताना त्यांना एक शिंपल्यामध्ये बाळ मिळालं, तेच म्हणजे नामदेवराय असं महिपती बाबा त्यांचं वर्णन करतात. पुढे नामदेवराय हळूहळू मोठे होऊ लागले आणि दामाशेठ जे आहेत ते देवाला मंदिरात नैवेद्य द्यायचे, तेच काम त्यांनी नामदेवराय यांना सांगितलं. मग नामदेवराय देखील नैवेद्य घेऊन मंदिरात गेले. त्यांनी देवासमोर नैवेद्य ठेवला, पण देवाने तो खाल्ला नाही. मग काय झालं, नाही खाल्ला हे बघून नामदेवराय यांना चीड आली. मी लहान आहे म्हणून देव नैवेद्य खात नाही असं म्हणून नामदेव महाराज देवाला सांगू लागले, जर तू नैवेद्य खाल्ला नाही तर मी तुझ्या पायावर डोकं आपटून माझा प्राणत्याग करेल आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. असं बोलल्याच्या नंतर पांडुरंगाला भीती वाटली आणि पांडुरंगाने तो नैवेद्य खाल्ला. आणि नैवेद्य खाल्ल्याच्या नंतर घरी येऊन त्यांनी सांगितलं, तर सांगितल्याच्या नंतर आई वडिलांना विश्वास बसत नव्हता. शेवटी आई वडिलांनी बघितल्याच्या नंतरही त्यांचा विश्वास बसला. असे हे नामदेव महाराज हट्टी आणि देवाबरोबर संवाद करणारे, प्रेममय असणारे नामदेव महाराज होते. पुढे दामाशेठ यांनी त्यांना व्यापार कळावा यासाठी कापडं विकण्यासाठी बाजाराला पाठवलं. पण नामदेवराय बाजाराला गेले खरे, कापड विकलेही खरे, पण त्यांनी कापडं दिली उधार आणि साक्षीदार म्हणून काय केलं तर एक दगड घेऊन घरी आले. आणि घरी आल्याच्या नंतर दामाशेठांनी विचारलं, नामदेवा आजचा व्यापार कसा झाला? म्हणे सर्व कापडे विकल्या गेली, पैशाचं काय? नाही म्हणे पैसे तर उधार ठेवले तर अडचण होती म्हणून, मग साक्षीदार मी दगड घेऊन आलोय, दगडोबा मी सोबत आणलेला आहे. असं म्हणल्याच्या नंतर दामाशेठांनी डोक्याला हात लावून घेतला आणि विचार करायला लागले की आता हा दगड कुठून पैसे देणार, हा कसला साक्षीदार, म्हणून ते विचार करू लागले. पण चमत्कार घडला. ज्याच्या दगड होता, ज्याच्या शेतामधला तो दगड सोन्याचा आहे अशी चर्चा झाली. पुढे त्या माणसाने पैसे दिले आणि त्या दगड परत घेतल्याच्या नंतर, यांचे कापडाचे पैसे देऊन दगड परत घेतल्याच्या नंतर दगड सोन्याचा पुन्हा दगडात रूपांतरित झाला आणि मात्र नामदेवरायांना त्यांचा मोबदला देवाने मिळवून दिला. हा चमत्कार घडला. आणि मग नामदेवरायांच्या भक्तीमध्ये जे काही तपश्चर्या ही वाढू लागली. त्यांच्या घरी संत जनाबाई ह्या आल्या. जनाबाई नामदेव महाराजांच्या सोबत राहू लागल्या आणि राहत असताना पुढे त्यासुद्धा भक्ती करू लागल्या. एकदा काय झालं की पंढरपूरला सगळे भक्त मंडळ म्हणजे निवृत्ती ज्ञानदेव सोपान काका मुक्ताबाई हे आले होते. आल्याच्या नंतर सर्वांना माहीत होतं नामदेवराय पांडुरंगाशी बोलतात, त्यांना नैवेद्य खाऊ घालतात, म्हणून त्यांची कीर्ती सर्वत्र पसरलेली होती. आणि म्हणून निवृत्ती ज्ञानदेव सोपान काका यांनी त्यांचं दर्शन घेतलं, पण मुक्ताबाईनं मात्र त्यांचं दर्शन घेतलं नाही. आणि मुक्ताबाई म्हणू लागल्या की हे नामदेव महाराज स्वतःचं दर्शन देतात खरे, पण स्वतः प्रतिदर्शन घेत नाहीत. म्हणून मुक्ताबाई म्हणाल्या, अखंड जयाला देवाचा शेजार, कारे अहंकार नाही गेला. अरे रात्रंदिवस जो देवाजवळ राहिला त्याचा अहंकार गेला नाही, असा कसा म्हणे ह्या भक्त, त्याचं दर्शन मी नाही घेणार. आणि मग पुढे त्यांनी नामदेव महाराजांना आळंदीला बोलवलं. आळंदीला बोलवल्याच्या नंतर सर्व संतांची सभा घेतली आणि त्या सभेमध्ये मुक्ताबाईंना संत सावता महाराजांना सांगितलं की तुम्ही परीक्षा घ्या. सावता महाराजांनी गोरोबा काका हे मडके घडवतात, कच्चे मडके पक्के तयार करतात, म्हणून गोरोबा काकांना सांगितलं की तुम्ही सर्व संतांचं थापटणं मारून परीक्षा घ्या. गोरोबा काकांनी काय केलं, प्रत्येकाच्या डोक्यामध्ये थापटणं मारलं, पण जेव्हा नामदेवरायांच्या डोक्यामध्ये थापटणं मारल्याच्या नंतर नामदेवराय विव्हळायला लागले आणि विव्हळल्याच्या नंतर सर्वांच्या लक्षात आलं की नामदेवराय, गोरोबा काकांनी सांगितलं की नामदेवराय हे कच्चं मडकं आहेत, ते परिपूर्ण नाहीत. असं सांगितल्याच्या नंतर नामदेवरायांना अपमान वाटला आणि नामदेवराय त्या ठिकाणून चालते झाले, पांडुरंगाकडे ते निघून गेले. आणि निघून गेल्याच्या नंतर पांडुरंगाला सांगू लागले, का रे देवा, अखंड ब्रह्मांडाचा नायक, विश्वाचा मालक तू माझ्याशी बोलतो आणि तरी हे संत मला कच्चं मडकं म्हणून हिणवतात. मग देव सांगू लागले, नामदेवा ही गोष्ट खरी आहे, मी सर्वत्र आहे, व्यापक आहे, ही दृष्टी तुला प्राप्त झाली नाही आणि ती दृष्टी प्राप्त होण्याकरता तुला गुरु करावे लागतील, माझ्याजवळ राहून चालणार नाही. असं सांगितल्याच्या नंतर नामदेवराय सांगू लागले, कुठं जाऊ मी गुरु करण्याकरता? तर त्यांनी औंढा नागनाथ या ठिकाणी जाण्यासाठी सांगितलं. त्या ठिकाणी नामदेवराय गेले. गेल्याच्या नंतर औंढा नागनाथ हे ज्योतिर्लिंगापैकी 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे. त्या ठिकाणी विसोबा खेचर नावाचे संत शंकराच्या पिंडीवर पाय देऊन बसले होते. आणि नामदेवराय गेल्याच्या नंतर बघतात तर काय हे बाबा, म्हातारे बाबा की जे पिंडीवर पाय देऊन बसले, हे कसले गुरु? म्हणून त्यांनी काय केलं की त्यांना बोललं की अरे बाबा पिंडीवर पाय का दिला? मग त्यांनी सांगितलं की माझा पाय मला उचलत नाहीये, तुम्ही काय करा, माझा पाय उचलून बाजूला ठेवा. मग नामदेवरायांनी काय केलं, त्यांचा पाय उचलला, बाजूला मांडला. मांडल्याच्या नंतर पायाखाली पुन्हा पिंड निर्माण झाली, पुन्हा उचलला, पुन्हा मांडला, पुन्हा पिंड निर्माण झाली. आणि अशा पिंड निर्माण होत गेल्याच्या नंतर नामदेवरायाच्या डोक्यात विचार आला, अरे भगवान शंकराला जर यांचे पाय डोक्यावर उचलून घ्यायचे असेल तर मी का पाय उचलून बाजूला ठेवू? आणि मग नामदेवरायांना दृष्टी निर्माण झाली की हे काही साधे व्यक्ती नाहीत, यांना साक्षात्कार आहे, भगवंताची कृपा आहे. आणि पुढे त्यांनी त्यांना गुरु केलं आणि नामदेवराय त्यांच्याकडून त्यांनी अनुग्रह घेतला आणि सर्वत्र दृष्टी असल्याची त्यांना अनुभूती त्यांच्याकडून झाली. पण नामदेवराय म्हणतात, नामा म्हणे निकी दावियली सोय, न विसरावे पाय विसोबाचे. विसोबाचे पाय विसरून चालणार नाही, कारण की त्यांनी माझा उद्धार केलेला आहे. आणि मग तिथेच नामदेव महाराज मंदिराच्या समोर कीर्तन करू लागले. मग ब्राह्मण मंडळीनं सांगितलं की काय करा, हे मंदिराच्या समोर कीर्तन करू नका, तो अधिकार तुम्हाला नाही, तुम्ही मंदिराच्या पाठीमागे जाऊन कीर्तन करा. नामदेव महाराज मंदिराच्या पाठीमागे जाऊन कीर्तन करू लागले तर चमत्कार घडला. काय चमत्कार घडला? फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, नामदेवा हाती दूध प्याला. मंदिरच फिरलं आणि मंदिराचं द्वार पूर्वेकडे होतं ते पश्चिमेला झालं. आजही त्या ठिकाणी आपण गेलात तर औंढा नागनाथ मंदिराचा दरवाजा हा पश्चिमेला झालेला आपल्याला बघायला मिळेल. अशा पद्धतीने त्या ठिकाणी औंढा नागनाथ या ठिकाणी नामदेव महाराज यांच्याकडून अशा पद्धतीने गुरुची अनुभूती झाली आणि चमत्कार घडला. पुढे नामदेव महाराज पंढरपूरला आले आणि मग देवाला वाटलं आता नामदेव गुरुकडे गेला, त्याला समदृष्टी प्राप्त झाली, आपण त्याची परीक्षा घ्यावी. म्हणून नामदेव महाराजांनी काय केले का, कुत्र्याचा वेश धारण केला आणि नामदेव महाराजांच्या भंडाऱ्यामधली एक भाकरी घेतली आणि नामदेव महाराज वाळवंटात असताना ती भाकरी घेऊन तो कुत्रा पळू लागला. मग नामदेव महाराजांनी काय केलं, दगड नाही घेतला, तुपाची वाटी घेतली आणि कुत्र्याच्या मागं पळायला लागले आणि म्हणू लागले, देवा परीक्षा बघताय काय, नुसती भाकरी खाऊ नका, तूप लावून खा, पोट दुखल, पोट दुखल. असं म्हणून नामदेवराय पांडुरंगाच्या मागं, अर्थातच जो कुत्रा प्राणी होता त्याच्या मागं पळू लागले आणि पांडुरंगाला हे बघून आनंद वाटला की माझ्या नामदेवाला देखील आता चराचरात मी दिसायला लागलो, याचा आनंद नामदेव महाराजांना पांडुरंगाला झाला. पुढे एकदा एक भिक्षकराच्या रूपात भगवंताने नामदेवरायांच्या घरी गेले. त्या दिवशी एकादशी होती. नामदेव महाराज हे एकादशीचं व्रत करायचे आणि मग अशा एकादशीच्या व्रताचा अनुभूती घेण्यासाठी पांडुरंग परमात्मा भिक्षकराच्या रूपात गेले आणि नामदेव महाराजांना अन्न मागायला लागले, मला जेवायला पाहिजे. मग नामदेव महाराजांनी सांगितलं, माझा पांडुरंगाला जो उपवास असतो हा फळाचा असतो, मी या दिवशी आमच्या घरात अन्न शिजत नाही. मग भिक्षकरी म्हणला, मी मरेल, मला अन्न जर दिलं नाही तर माझा जीव जाईल. नामदेवराय म्हणले, गेला तरी हरकत नाही, माझाही घालवतो, दोघंही जाऊ, पण मी अन्न काही देणार नाही. हे ऐकून पांडुरंगाला खूप बरं वाटलं. अशा पद्धतीने पांडुरंगाने नामदेवरायांचा परीक्षा घेतल्या आणि या परीक्षेमध्ये नामदेवराय मात्र उत्तीर्ण झाले. आणि नामदेवरायांचं कीर्तन हे अत्यंत भक्तिमय, ज्ञानमय आणि प्रेमाने भरलेलं असं कीर्तन होतं. नामदेवरायांच्या कीर्तनात काय घडलं? नामदेवरायांच्या कीर्तनामध्ये संत ज्ञानेश्वर माऊली हे चाल म्हणायचे, साक्षात पांडुरंग परमात्मा नाचायचे. गोरोबा काकाचा मुलगा जिवंत झाला, गोरोबा काकाचे तुटलेले हात उगवले. अशा पद्धतीनं नामदेवरायांचं जे काही कीर्तन असायचं ते कीर्तन प्रेममय, भक्तिमय, ज्ञानमय असं असायचं. म्हणून महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्याची कीर्तन परंपरा पोहोचवली, त्यामध्ये नामदेवरायाचं कीर्तन हे अत्यंत सर्वश्रेष्ठ होतं. पुढे देवाच्या सांगण्यावरून नामदेवरायांनी ज्ञानोबारायांच्या आदी सकल संतांच्या बरोबर यात्रा करण्याचं ठरवलं आणि ठरवल्याच्या नंतर त्यांनी तीर्थयात्रा केली. अनेक वाटेमध्ये चमत्कार सुद्धा घडल्या गेले आणि तीर्थयात्रा झाली, परत आले. परत आल्याच्या नंतर पुढे ज्ञानेश्वर माऊलीने संजीवन समाधी घेतली. त्या समाधीचं पूर्ण वर्णन नामदेव महाराजांनी केले. नामा म्हणे आता लोपला दिनकर, बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ, हे सर्व वर्णन नामदेवरायांनी केलं. आणि मग ज्ञानोबारायांनी समाधी घेतली, हा विरह नामदेव महाराजांना सहन झाला नाही आणि म्हणून नामदेवरायांनी महाराष्ट्र सोडला आणि 12 वर्ष नामदेव महाराज पंजाबमध्ये जाऊन राहिले. पंजाबमध्ये त्यांची वस्त्र समाधी आहे. त्यांनी हिंदी भाषेतून अनेक दोहे रचलेत, अभंग रचना केली. शिखांच्या गुरुग्रंथ साहिब या ग्रंथामध्ये त्यांचे अनेक दोहे आहेत. पंजाबमध्ये मानणारा त्यांना एक मोठा वर्ग आहे. अशा पद्धतीने नामदेव महाराजांनी आयुष्यातील 12 वर्ष पंजाबमध्ये घालवले आणि जेव्हा नामदेव महाराजांना समाधी घेण्याची वेळ आली तेव्हा नामदेव महाराज त्या ठिकाणाहून परत घेऊन आले पंढरपूरला. आणि पंढरपूरला आल्याच्या नंतर देवाला विनंती केली की देवा, आता मला थांबलं पाहिजे, मला माझं अवतार कार्य संपवलं पाहिजे. म्हणून नामदेवरायांनी जागा निवडली. कुठली निवडली? नामा म्हणे आम्ही पायरीचे चिरे, संत पाय हिरे वरी देती. देवा, मला तुझ्या पायरीमध्ये समाधी घ्यायची. कारण का, जेव्हा तुझ्या दर्शनाला संत येतील तेव्हा त्यांच्या चरणाची धूळ मला लागेल आणि त्यांच्या चरणाचा स्पर्श होईल आणि मला आनंद होईल. म्हणून देवा, मला तुझ्या पायरीमध्ये मला समाधी हवी. मग शके 1272 आषाढ वैद्य त्रयोदशीला 3 जुलै इसवी सन 1350 रोजी नामदेव महाराज यांनी पायरीमध्ये समाधी घेतली. असे हे जगाचे कल्याण करणारे उदार व्यापक संत नामदेव महाराज महाराष्ट्राला लाभले. आपल्या पुण्याईने त्यांचे ग्रंथ आपल्याला मिळाले. ते त्यांच्या कृपेनेच आपल्याला कळावेत. आपली त्या ग्रंथाची सेवा आपल्याकडून घडावी ही नामदेवरायांच्या चरणी, पांडुरंगाच्या चरणी आणि ज्ञानोबारायांच्या चरणी प्रार्थना करून संत श्रेष्ठ नामदेव महाराज यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आपण त्यांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि या ठिकाणी थांबूया. तुम्ही सर्वांनी नामदेव महाराजांचं चरित्र थोडक्यात ऐकून घेतल्याबद्दल सर्वांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो, धन्यवाद मानतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.